मातोश्री प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ जयश्री कामाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक नितेश कऱ्हाळे यांचे करिअर मार्गदर्शन. याबाबत सविस्तर बातमी अशी की, मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस वार रविवार रोजी सकाळी दहा वाजता कुसुम सभागृह, व्ही आय पी रोड, नांदेड या ठिकाणी पुरस्कार वितरण समारंभ आयोजित करण्यात आला असून, यावेळी तंत्रशिक्षण व विज्ञान युगाच्या काळामध्ये दहावी, बारावी व पदवीनंतर काय व कुठल्या क्षेत्रामध्ये करिअर संधी उपलब्ध आहेत, याविषयी प्राध्यापक नितेश कऱ्हाळे यांचे खास करिअर मार्गदर्शन लाभणार आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त पालक व विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे, असे आवाहन संस्थेच्या अध्यक्षा सौ जयश्री कामाजी पवार यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक लक्ष्मण वाघमारे, प्रिन्सिपल, स्कूल ऑफ इंजिनिअरिंग, मातोश्री प्रतिष्ठान, नांदेड. मातोश्री प्रतिष्ठानच्या तीन युनिट आहेत. एक म्हणजे स्कूल ऑफ इंजिनिअरिंग, दुसरं स्कूल ऑफ मॅनेजमेंट आणि विश्वभारती पॉलिटेक्निक कॉलेज. आम्ही या तीन संस्थांच्या मार्फत उद्या एक प्रोग्राम अरेंज केलेला आहे, that is career guidance program. हा प्रोग्राम दहावी आणि बारावीच्या मुलांच्या मनातील शंकेचं निरसन करणे हा उद्देश आहे. जेव्हा मुलं दहावी किंवा बारावी पासआउट होतात, तेव्हा त्यांच्या मनात प्रश्न असतो की पुढे काय? तर या यासाठी गायडन्स करण्यासाठी आम्ही प्राध्यापक निलेश कऱ्हाळे सरांना आपल्याला गायडन्स देण्यासाठी बोलवलं आहे. तर मी प्राचार्य स्कूल ऑफ इंजिनिअरिंग या नात्याने आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्यांच्या पालकांनी उद्याचा प्रोग्राम आवर्जून अटेंड करावा आणि आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं. हा प्रोग्राम उद्या, उद्या म्हणजे पंधरा जूनला रविवारी सकाळी दहा वाजता कुसुम सभागृह, व्ही आय पी रोड, नांदेड येथे आहे. स्कूल ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य यांना, त्यांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगायचं की आपण आपल्या सगळ्यांचं मातोश्री प्रतिष्ठानच्या कॅम्पसमध्ये स्वागत. तर आपल्याला जेव्हा केव्हा काही ॲडमिशनच्या संदर्भात किंवा इंजिनिअरिंग एज्युकेशनच्या शक संदर्भात जर काही शंका असतील, तर आपल्या सगळ्यांचं कॅम्पसमध्ये स्वागत आहे. आपण आम्हाला, आमच्या फॅकल्टीला, स्टाफला येऊन भेटावं. आम्ही तुमच्या शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न करू. आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. स्कूल ऑफ इंजिनिअरिंगमध्ये आम्ही सात कोर्सेस रन करतो. कन्व्हेन्शनल कोर्सेस आहेत electrical engineering, mechanical engineering and automation, civil engineering. याच्याशिवाय काळाची गरज जशी आहे त्याप्रमाणे काही कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत, जसं computer science engineering, artificial intelligence and data science, artificial intelligence and machine learning, electronics and telecommunication and engineering. हे कोर्सेस आपण अ, महाविद्यालयामध्ये रन करतो. मुलांना या कोर्सेसमध्ये करिअर घडवण्यासाठी खूप भरपूर स्कोप आहे. मुलांनी या कोर्सेसचा प्रेफरन्स देण्यासाठी हरकत नाही.
नमस्कार, मी पोट्टो. मी येत आहे नांदेडले पंधरा जून दोन हजार पंचवीस ले सकाळी अकरा वाजता कुसुम सभागृह, नांदेड येथे मातोश्री प्रतिष्ठान ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन नांदेडद्वारे भव्य करिअर गायडन्सचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण या कार्यक्रमाला नक्की या. भेटूया नांदेडात कुसुम सभागृहले पंधरा जून दोन हजार पंचवीस ले सकाळी अकरा वाजता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.